सातारच्या विस्तारित एम आय डी सीला चालना देणार आणि साताऱ्यात आयटी पार्क उभारणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांचं उद्योजकांना आश्वासन. शेतकऱ्यांची जमीन हस्तांतरित करताना त्यांना योग्य मोबदला देणार, शेतकऱ्याच्या मागणीला उदय सामंत यांचा सकारात्मक प्रतिसाद. सातारा मॅन्युफॅक्चर असोसिएशन यांच्या कार्यक्रमातून मंत्री उदय सामंत यांनी सातारकरांशी साधला संवाद. सातारा एम आय डी सी परिसरातील मॅन्युफॅक्चरर असोसिएशन यांच्या भवनातील सर धनजीशा कुपर सभागृहाचं उद्घाटन आणि उद्योजक संवाद कार्यक्रम उद्योगमंत्री श्री उदय सामंत, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, उद्योजक फारुख कुपर मासचे अध्यक्ष संजोग मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. सातारच्या एम आय डी सीला नवीन चालना देण्यासाठी स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या जमिनी योग्य तो मोबदला देऊन हस्तांतरित केल्या जाणार आहेत. तर साताऱ्यातील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी I T पार्कची देखील लवकरात लवकर उभारणी करणार असा विश्वास राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळेला बोलताना दिला.
आज इथं आल्यानंतर महत्वाचा विषय की साताऱ्यातली एमआयडीसीची जागाही संपलेली आहे आणि म्हणून एमआयडीसीची जागा आपल्याला वाढवून पाहिजे. तिथं ऍक्विजिशन आपण सुरू केलेलं आहे. जसं आता तिथं माननीय राजांनी या ठिकाणी सांगितलं की काही एमआयडीसी आहे, त्या एमआयडीसी मध्ये शेतकऱ्यांचा विरोध आहे. तो विरोध जर त्यांची गावठाणची जागा सोडून, त्यांची घरं सोडून, त्यांची शेतीची जमीन सोडून जे फक्त माळरान आहे हे त्याला जर शेतकरी तयार असतील तर नक्की राजे आपण पुढाकार घ्या. तिथले स्थानिक आमदार महेश शिंदे साहेबांशी देखील आपण चर्चा करू आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये उद्योजकांना अजून जागा जी आवश्यक आहे ती देण्याचा प्रयत्न आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये नक्की करू. हा उद्योग मंत्री या नात्यानं माझा शब्द आहे. आपल्याला आठवत असेल की या साताऱ्यामध्ये I T park व्हावा ही देखील सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांची मागणी होती, उदयनराजेंची देखील मागणी होती. दोघांनी दोन जागा सुचवलेल्या आहेत. एक उदयनराजेंनी सुचवलेली आहे, एक शिवेंद्रराजेंनी सुचवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये उदय सामंत आता अडकलेला आहे. आणि म्हणून शिवेंद्रराजेंकडे ब्रेकफास्टला जाताना उदयनराजेंना देखील भेटून आलो आणि मी सांगितले की दोघांचे एकमत झाले असं समजतो आणि I T park साताराला होणार हे शंभर टक्के जाहीर करतो. जागेचा प्रश्न आपण नंतर सोडवू. ज्यावेळी राजेंनी फीत कापली आरओ ऑफिसची त्याचवेळी माझ्या आरोना सांगितलं की आज ठीक आहे, सुसज्ज कॉर्पोरेट ऑफिस आपण करतोय, परंतु त्याच पद्धतीनं उद्योजकांची कॉर्पोरेट कामं झाली पाहिजेत, त्याच्यासाठी त्यांना ह्या आरओ ऑफिसचे खेपा घालण्याचं काय जास्त त्रास त्यांना देऊ नका, त्यांचे बूट झिजवू नका, त्यांच्या चपला झिजवू नका. ज्यावेळी उद्योजक आपल्याकडे येईल, ज्यावेळी कामासाठी माणूस आपल्याकडे येईल, सर्वसामान्य नागरिक आपल्याकडे येईल, त्याच वेळी त्याचं काम ह्या आरओ ऑफिसमधून झालं पाहिजे. अशा पद्धतीचे स्पष्ट पद्धतीचे निर्देश जे मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अपेक्षित आहेत ते देण्याचं काम देखील आज साताऱ्यामध्ये मी केलेलं आहे.